आमचं प्रगती पुस्तक सांग पहा, जे जे सांगितलं ते ते करून दाखवलं, मग रणजितसिंह नाईक निंबाळकर तुमच्याकडे या ठिकाणी मतं मागायला आले. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करतोय, जसं जानकर साहेबांनी सांगितलं, ही साधी निवडणूक नाही आहे, या देशाची निवडणूक आहे. देशाचा नेता निवडायचा आहे, ज्या नेत्याला देश माहिती आहे, जो देशाला सुरक्षित ठेवू शकतो, जो या देशाला प्रगतीकडे नेऊ शकतो, जो तुमचे स्वप्न पूर्ण करू शकतो, जो तुमच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करू शकतो, असा या देशामध्ये एकच नेता आहे आणि त्या नेत्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. अरे बंधू भगिनींनो, तुमच्या समोर केवळ दोनच पर्याय आहे, एकीकडे नरेंद्र मोदी आहे आणि दुसरीकडे राहुल गांधी आहे. ज्या क्षणी कमळाची बटन तुम्ही दाबता, रणजित सिंग नाईक निंबाळकरला मत मिळतं, पण तुमचे आशीर्वाद हे थेट नरेंद्र मोदींना मिळतात. आणि पिपाणीचं तुम्ही त्या ठिकाणी बटन दाबलं तर राहुल गांधीला मत मिळतं. तुम्ही ठरवायचं आहे देश कोणाच्या हाती द्यायचा. ज्या देशामध्ये केवळ या ठिकाणी 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढण्याचं काम मोदीजींनी केलं. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, मराठा समाज, धनगर समाज, सर्वांच्या जीवनामध्ये कल्याणकारी योजना आणण्याचं काम ज्या नरेंद्र मोदींनी केलं, त्या नरेंद्र मोदींच्या पाठीशी हा फलटण तालुका उभा करण्याकरता तुमच्याकडे मी आलो आहे. अरे तुमचा आशीर्वाद तुमच्या पोराला द्या, तुमचा आशीर्वाद तुमच्या नेत्याला द्या, तुमचा आशीर्वाद कमळाला द्या, तुमचा आशीर्वाद मोदींना द्या, तुमचा आशीर्वाद भारताला द्या. यावेळेचं मत हे भाजपाला नाही, हे भारताला मत आहे. भारताला मत देण्याकरता रणजित सिंग नाईक निंबाळकरला निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आजच्या या सभेला संबोधित करणाऱ्या सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार व्यक्त करते आणि पुन्हा एकदा सर्वांना
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा.
मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करते, 7 तारखेला कमळ चिन्हाचं बटन दाबून रणजितसिंहजी नाईक निंबाळकर यांना भरघोस मताने विजयी करा.
साहेबांचाही आभार.
केलं.